Chhagan भुजबळांना मंत्रिपद नाकारलं हा आमचा प्रश्न नाही असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांशी देणं घेणं नाही असं ते म्हणाले. मनोज जरांगेंनी छगन भुजबळांना चिमटा काढल्याचं पाहायला मिळालं. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाकारण्यात आले. दरम्यान भुजबळांना मंत्रिपद नाकारलं हा आमचा प्रश्न नाही असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांशी आमचं काहीही देणं घेणं नसल्याचं जरांगे म्हणाले. मनोज जरांगेंनी छगन भुजबळांना चिमटा काढल्याचं पाहायला मिळालं.
आणि त्याशी आम्हाला काही देणं घेणं पण नाही. मराठा आरक्षणाचा मारे करायचं आम्हाला काही देणं घेणं नाही. गोरगरिबांना, ओबीसींना सुद्धा त्यांनी काय कधी काही खाऊ दिलेलं नाही. परंतु ते आता मला काय म्हणायचं की त्यात पडायचंच नाही आम्हाला. त्या राजकीय विषय त्यांचा, तो आरक्षणाचा विषय नाही येतो, तो राजकीय विषय, त्याच्यामुळे त्यांचं त्यांचं ते बघून घेतील. आपल्याला बोलायचं काही गरज नाही असं मला वाटतं की राजकारणात आपण बोलायची गरज नाही. आरक्षणात बोलला तर सोडणार नाही.
तर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाकारलं हा काही आमचा प्रश्न नाही असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांशी देणं घेणं नाही असं म्हणत मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांना चिमटा काढला. Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद मिळालेलं नाहीये, त्यामुळे ते नाराज आहेत. ही बातमी आपण सकाळपासून पाहतोय. मात्र या सगळ्यावर आता मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली. भुजबळांना मंत्रिपद नाकारलं हा काही आमचा प्रश्न नाही असं मनोज जरांगे म्हणाले.
Zee चोवीस तास.